हाय, हॅलो, नमस्कार. मी Shital Patil तुमच्या सगळ्या मैत्रिणींचं पुन्हा एकदा कुलस्वामिनी ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि चला, आजचा आपला व्हिडिओ असणार आहे येत्या लक्ष्मीपूजनवर, की लक्ष्मीपूजनामध्ये आपल्याजवळ काय काय महत्त्वाच्या वस्तू असायला हव्यात आणि लक्ष्मीपूजनामध्ये आपण काय काय ठेवू शकतो याच्यावरचा आजचा व्हिडिओ आपला बनणार आहे. तर चला मग मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगते की आपण लक्ष्मीपूजनामध्ये काय काय ठेवायला पाहिजे. तर सगळ्यात पहिल्यांदा अगदी सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे आपली नवीन नवीन दिवे. आणि जेवढ्या प्रमाणात आपण दिवे लावू शकतो तेवढ्या प्रमाणामध्ये दिव्यांची मांडणी, दिव्यांची आरास आपल्याला लक्ष्मीपूजनाला करायची आहे. तर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीच्या दिव्यांनी लक्ष्मीपूजनाची पूजा ही डेकोरेट करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचे आहेत ते म्हणजे दिवे. तुपाचे, तेलाचे, आर्टिफिशियल असे वेगवेगळ्या दिव्यांनी तुम्ही लक्ष्मीला प्रसन्न करू शकता. तर ही झालेला तर हा झालेला आहे आपला पहिला पॉईंट की तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे दिवे लावू शकतात. अशा प्रकारचे दिवेसुद्धा तुम्ही लक्ष्मीपूजनामध्ये लावू शकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची आपली दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे की लक्ष्मीपूजनासाठी तुमच्याजवळ अशी छानशी चांदीची मूर्ती, आणि चांदीची मूर्ती नसेल तर मातीची मूर्ती, तिचीसुद्धा विधिवत पूजा तुम्ही करू शकता.
आणि त्यातल्या त्यात चांदीची मूर्ती नसेल तर तुम्ही पितळाची मूर्तीसुद्धा लक्ष्मीपूजनामध्ये पूजू शकतात. पण माझा आजचा व्हिडिओ हा की लक्ष्मीपूजनात काय काय पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की लक्ष्मीपूजनामध्ये काय काय महत्त्वाचे आहे. तर आपला पहिलाच जो पॉईंट होता तो दिव्यांचा होता आणि त्यानंतर मी तुम्हाला दाखवत आहे की छा छानशी अशी चां चांदीची छोटीशी तुमची जशी इच्छा असेल त्या पद्धतीने तुम्ही चांदीची मूर्ती ही लक्ष्मीपूजनाला घेऊ शकतात. आणि बघा ही ही अशी माझी देवघरातली चांदीची मूर्ती आहे महालक्ष्मीची आणि अशी कमळावर बसलेलीच मूर्ती तुम्हाला घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपली दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे चांदीची लक्ष्मी, चांदीची महालक्ष्मी आपण लक्ष्मीपूजनात ठेवायची आहे. आणि बघा जर चांदीची मूर्ती तुम्ही घेऊ शकले नाही किंवा तुमच्याकडे नसेल तर अशा पद्धतीचा तर अशा पद्धतीचा चांदीचा टाकसुद्धा तुम्ही लक्ष्मीपूजनामध्ये ठेवू शकतात. टाक नाही तर याला शिक्का असे म्हणतात, टाक वेगळा असतो जसं आपण कुलदेवीचा करतो. तर अशा पद्धतीने महालक्ष्मीचा शिक्कासुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकतात आणि बऱ्याच प्रमाणात पूजेमध्ये असा शिक्का ठेवला जातो. हे बघा अशा पद्धतीने. आणि याला मागच्या साईडने असं श्रीयंत्र दिलेलं आहे. तर श्रीयंत्र आणि महालक्ष्मी अशा दोघं दोघं वस्तू तुमच्याकडे होतात आणि दोघंही पूजेमध्ये ठेवले जातात. तर अशा पद्धतीने जर मूर्ती नसेल तर तुम्ही चांदीचा शिक्का पूजेमध्ये ठेवू शकतात. आणि महालक्ष्मीच्या पूजनामध्ये येत्या लक्ष्मीपूजनमध्ये काय काय महत्त्वाचं आहे हे मी अशा पद्धतीने तुम्हाला सांगत आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला लक्ष्मीपूजनाची सुरुवात ही आपली वसुबारसने होते. तर अशा पद्धतीने गाय आणि वासरूसुद्धा तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकतात. कारण पहिली लक्ष्मी ज लक्ष्मीपूजन सुरू झालं तर आपली पूजेची सुरुवात ही गाय आणि वासरूच्या पूजेपासून होते. तर पहिल्या दिवशी तुम्हाला असं गाय आणि वासरू पितळेचं असलं देवघरात तर त्याची पूजा तुम्ही करू शकतात निश्चितप्रमाणे. आणि जर तुमच्याकडे नित्यनेमाने गाय येत असेल तर तिची पूजा तुम्हाला करायचीच आहे. त्यानंतर महालक्ष्मीच्या पूजनामध्ये आपण जी पूजा करतो त्यामध्ये महत्त्वाची असते ती म्हणजे सगळ्यात कमळगट्ट्याची माळा. तर बघा कमळगट्ट्याची माळा ही अशा प्रकारे असते आणि तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलेली असेल, कधी पिवळ्या धाग्यात कधी पांढऱ्या धाग्यात ही माळा ओढलेली असते. तर अशा पद्धतीने कमळगट्ट्याची माळासुद्धा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये खूप खूप महत्त्वाची आहे आणि तुम्ही ही अशी माळा पूजेमध्ये ठेवू शकता. तर हिला कशा पद्धतीने, तर जर तुम्ही श्रीयंत्र पूजत असाल, श्रीयंत्र श्रीयंत्राची पूजा करत असाल तर तुम्ही ह्या माळेचं आसन पूजेमध्ये बनवू शकतात.
आणि तुम्ही ती पूजेमध्ये वापरू शकतात. अशा पद्धतीने आसन प्रिपेअर करायचं. हे मी तुम्हाला नुसतं बनवून दाखवते आहे की तुम्ही अशा पद्धतीने आसन बनवू शकतात पूजेचं. आणि बघा, अशा पद्धतीने असं आसन बनवलं की तुम्ही याच्यावर श्रीयंत्र किंवा महालक्ष्मीची मूर्ती अशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकतात आणि पूजा करू शकतात अशा पद्धतीने. तर बघा, आपण महालक्ष्मी पूजेमध्ये पुढची जी महत्त्वाची गोष्ट बघितली ती म्हणजे कमळगट्ट्याची माळ. आणि कमळगट्ट्याची माळ ही पूजेमध्ये आपण निश्चित ठेवायची आहे. आणि त्याप्रमाणे कमळगट्ट्याच्या माळेला सुगंधित करण्यासाठी थोडंसं चंदनाचं अत्तर लावायचं, त्यानंतर गोमूत्र आणि शुद्ध तूप असं सगळं एकत्र करून त्या माळेला तळ हातांवर घासून तिला सुगंधित आपण बनवू शकतो. आणि तूप लावल्याने ती माळ अशी छानशा प्रकारे त्या माळेला चकाकी येते. तर लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू मी तुम्हाला दाखवत आहे. आणि जर तुमच्याकडे यातली काही वस्तू नसेल तर तुम्ही निश्चित लक्ष्मीपूजनाच्या आधी घेऊ शकतात. म्हणून मी हा व्हिडिओ सगळ्यात आधी केलेला आहे लक्ष्मीपूजनाचा. तर कमळगट्टेच्या माळेचं लक्ष्मीपूजनात खूप महत्त्व असतं. कमळगट्टेची माळ हे महालक्ष्मीचं आसन म्हणून सुद्धा आपण ठेवू शकतो. श्रीयंत्रसुद्धा यावर स्थापित करू शकतो लक्ष्मीपूजनाच्या दिवशी. आणि जर तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल तर तुम्हाला महालक्ष्मीची पूजा करण्याच्या आधी श्री कमळगट्ट्याच्या माळेचं आसन बनवून तुम्ही त्यावर महालक्ष्मीचा फोटो किंवा महालक्ष्मीची मूर्ती स्थापित करू शकता. तर अशा प्रकारे कमळगट्टेची माळसुद्धा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये खूप खूप महत्त्वाची असते. आणि बघा, त्यानंतर धन्वंतरीची पूजा येते. तर आपल्याला त्या पूजेमध्ये कळस खूप महत्त्वाचा असतो. तर जर तुमच्याकडे कळस नसेल, असा छोटासा कळस असला तरी चालतो, तर तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी असा कळस घेऊन त्याची पूजा करायची आहे. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी अशा पद्धतीने छानसा कळस घेऊन धन्वंतरीची पूजा करताना तो कळस स्थापन करायचा आणि त्याची पूजा करायची. अशा प्रकारे चांदीचा कळससुद्धा तुम्ही धन्व धनतेरसच्या दिवशी म्हणजे धन धनत्रयोदशीच्या दिवशी घेऊ शकतात आणि पूजेमध्ये ठेवू शकतात. आणि बघा, त्यानंतर आपल्या महालक्ष्मी पूजनामध्ये लागणारी महत्त्वाची वस्तू आहे ती म्हणजे गजलक्ष्मी. तर बघा, मी गजलक्ष्मीवर आधीसुद्धा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही अशा पद्धतीने गजलक्ष्मी महालक्ष्मीच्या पूजेमध्ये ठेवू शकतात. महालक्ष्मीची स्थापना केली की दोघं बाजूने अशा गजलक्ष्मी तुम्हाला ठेवायच्या आहे अशा पद्धतीने.
बघा, अशा पद्धतीने तुम्ही महालक्ष्मीच्या पूजेमध्ये गजलक्ष्मी स्थापन करू शकतात आणि पूजा पण करू शकतात. आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही महालक्ष्मी पूजेच्या आधी, लक्ष्मीपूजनाच्या आधी अशा गजलक्ष्मी घरी आणू शकतात. छोट्या आणल्या तरी चालतात, छोट्या गजलक्ष्मी असल्या तरी पण छान असतात, तरी पण छान दिसतात. पण महालक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू ज्या मी आज तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि तुम्हाला जर दिलेली माहिती आवडत असेल, आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर जरूर कराल. आणि आपली पुढची महत्त्वाची वस्तू ती होती म्हणजे गजलक्ष्मी. तर येणाऱ्या लक्ष्मीपूजनामध्ये तुम्ही अशा प्रकारे गजलक्ष्मी निश्चित पूजेमध्ये ठेवा. खूप छान आणि प्रसन्न वाटणारं लक्ष्मीपूजन अशा वस्तूंनी आणखीन छान होतं, वातावरण आणखी प्रसन्न होतं. आणि ग जर तुम्ही चांदीच्या पितळेच्या नाही घेऊ शकला तरी मातीच्यासुद्धा खूप छान छान वस्तू येतात. मातीची गजलक्ष्मीसुद्धा खूप सुंदर दिसतात. मातीची महालक्ष्मीची मूर्ती जी आपण पार्थिव मूर्ती पूजतो महालक्ष्मी पूजनामध्ये, तर त्याभोवती मातीचे गजलक्ष्मीसुद्धा खूप छान दिसतात. तर आपली पुढची जी महत्त्वाची वस्तू होती ती होती म्हणजे गजलक्ष्मी. तर अशा गजलक्ष्मी तुम्ही पूजेत निश्चित ठेवा. आणि आणखी महालक्ष्मीला प्रिय असणारे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची वस्तू ती म्हणजे आहे दक्षिणावर्ती शंख. तर बघा, असा असतो दक्षिणावर्ती शंख आणि असं पाणी भरून ठेवायचं आहे त्या शंखामध्ये नित्य. जो शंख वाजत नाही असा बंद असतो शंख, तो असा दक्षिणावर्ती शंख महालक्ष्मीच्या अभिषेकासाठी आपल्याला लक्ष्मीपूजनाला वापरायचा आहे. आणि जर तुमच्याकडे नसेल तर निश्चित तुम्ही येणाऱ्या लक्ष्मीपूजनाच्या आधी खरेदी करू शकतात. आणि असा दक्षिणावर्ती शंख निश्चित पूजेमध्ये ठेवा. तर बघा, मला मी ज्या ज्या वस्तू पूजेमध्ये यूज करते मी त्या त्या तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. चांदीची महालक्ष्मी, चांदीचा महालक्ष्मीचा शिक्का, श्रीयंत्र मी तुम्हाला आधीच दाखवलेला आहे. श्रीयंत्रसुद्धा तुम्हाला पूजेत ठेवायचं आहे, मी तुम्हाला आधीच पूजेत श्रीयंत्र शेअर केलेला आहे. त्यानंतर गजलक्ष्मी, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे दिवे, याच्याने तुम्ही महालक्ष्मी प्रसन्न करू शकता. आणि धनत्रयोदशीच्या दिवशी असा छानसा छोटासा कळस आणि त्यानंतर कमळगट्ट्याची माळ. अशा प्रकारे मी तुम्हाला महालक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आणि तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ आवडला तर नक्कीच नक्कीच लाईक कराल. आणि तुम्हाला जरी काही माहिती असली तर निश्चित मला कमेंट करून सांगाल. आणि मी व्हिडिओ हा छोट्यातला छोटा बनवण्याचा प्रयत्न करते, कारण की लाँग व्हिडिओमुळे बोर होतं आणि त्यातल्या त्यात महत्त्वाचे पॉईंट राहून जातात. म्हणून मी तुम्हाला महत्त्वाच्या आणि महालक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या आहेत. आणि तुम्हाला आणखी लक्ष्मीपूजनाविषयी काही माहिती हवी असेल तर तुम्ही मला कमेंट करून शां विचारू शकता. पूजेविषयीची माहिती, पूजा मांडणी जर कमेंटमध्ये सांगितलं मी निश्चित तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर बघा, अशा प्रकारे महालक्ष्मीला प्रिय असणाऱ्या वस्तू मी तुम्हाला दाखवलेल्या आहे. असा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास निश्चित लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर जरूर करा. चला, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि येणारं लक्ष्मीपूजन, तुम्हाला येणाऱ्या लक्ष्मीपूजनाच्या खूप खूप शुभेच्छा. दिवाळीविषयीचा हा माझा पहिलाच व्हिडिओ होता आणि मला काय शेअर करावं असा प्रश्न पडलेला होता, पण मला वाटलं की आपल्या ताईंना की लक्ष्मीपूजनामध्ये आपण काय काय ठेवतो याचा व्हिडिओ करून करावा आणि ज्यांच्याकडे जी वस्तू नसेल त्या लक्ष्मीपूजनाच्या आधी घेऊ शकतात. म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात लवकर शेअर केलेला आहे की लक्ष्मीपूजनामध्ये काय काय महत्त्वाच्या वस्तू असतात आणि तुम्ही काय काय घेऊ शकतात. आणखीन खूप वस्तू आहेत, जर तुम्ही कमेंट केली तर मी त्यासुद्धा तुमच्यासोबत शेअर करेल की बारीक बारीक काय काय वस्तू, गुंजा, लाल गुंजा, काळा गुंजा, पिवळ्या कवड्या, गोमती चक्र, त्यानंतर श्रीयंत्र, त्यानंतर महालक्ष्मीला प्रिय असणाऱ्या लवंग, विलायची ह्या कशा पद्धतीने ठेवायच्या ही सुद्धा बरीचशी इन्फॉर्मेशन आहे. जर तुम्हाला ती इन्फॉर्मेशन हवी असली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. तर बघा, असा होता आजचा व्हिडिओ. आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर जरूर करा आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.